श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की शिवलीलामृताचे पारायण कसे करावे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या सर्व भाविक भक्तांची अशी इच्छा असते की श्रावण महिना हा भगवान भोलेनाथ यांना समर्पित असतो. मग आपणालाही भगवान भोलेनाथ यांची सेवा करण्याची इच्छा असते. मग अशा वेळी आपण शिवलीलामृताचे पारायण हे करत असतो. शिवलीलामृताचे पारायण हे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारे या भूतलावरील एक कल्पतरूच आहे. म्हणून शिवलीलामृताचे पारायण अनेकांना करायचे असते. तर शिवलीलामृताचे पारायण कसे करावे आणि कधी सुरू करावे? तर हे पारायण शक्यतोवर सोमवारी सुरू करावे. श्रावण महिन्यामध्ये पारायण केल्याने अनेक लाभ आपल्याला मिळत असतात. म्हणून अनेक भक्त श्रावण महिन्यामध्ये हे पारायण करत असतात. त्याचप्रमाणे संपूर्ण वर्षभर हे पारायण आपण कधीही करू शकतो. फक्त विटाळ बघूनच पारायणाला सुरुवात करावी. पारायण सुरू करताना शक्यतोवर सोमवारी सुरू करावे, मग ते वर्षभर कधीही का असेना. आता पारायणाची सुरुवात कधी आणि कशी करावी? तर सोमवारी पारायण करण्यापूर्वी आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. महादेवाला पांढरे फूल, बेलपत्र अर्पण करायचे आहे. शक्य झाल्यास महादेवाला लोटाभर पाणीसुद्धा अर्पण करायचे आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची की मी आजपासून शिवलीलामृताचे पारायण करीत आहे, तरी ते पारायण पूर्ण करून घ्यायची महादेवाला विनंती करावी आणि घरी आल्यावरच मग पारायणाला सुरुवात करावी. पारायण करण्यापूर्वी संकल्प करावा. संकल्प कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती आपल्या संकल्प कसा करावा या व्हिडिओमध्ये आहे. तुम्हाला माहीत असल्यास तसा करा, नाहीतर व्हिडिओ नक्की बघा. पारायणासाठी आपल्याला देवाजवळ बसायचे आहे. देवाजवळ बसू शकत नसल्यास तुम्ही पूर्वेला तोंड करून घरात कुठेही बसू शकता. फक्त 7ही दिवस जेव्हा तुम्ही हे पारायण करता तेव्हा खाली आसन घ्यावे आणि मगच त्या ठिकाणी बसावे. पारायणापूर्वी संकल्प करावा आणि मगच पारायण करण्यासाठी सुरुवात करावी. पारायणासाठी शक्यतो पांढरे वस्त्र किंवा पांढरा छटा असणारे वस्त्र घालावे व नंतर अध्यायाचे वाचन सुरू करावे. पारायण 7 दिवसांचे असते. तुम्ही एक मांडी पारायणसुद्धा करू शकता, पण बरेच लोक 7 दिवसाचे पारायण करतात व रोज 2 अध्याय वाचतात. ते 2 अध्याय असे की सोमवारी सुरुवात आपण करत असतो, मग सोमवारी पहिला आणि दुसरा, मंगळवारी तिसरा आणि चौथा, बुधवारी पाचवा आणि सहावा, गुरुवारी सातवा आणि आठवा, शुक्रवारी नववा आणि दहावा, शनिवारी 11वा आणि 12वा, रविवारी 13वा आणि 14वा. आधी शिवलीलामृतातील पारायणामध्ये 14 अध्यायापर्यंतच होते, पण आता 15वा अध्यायसुद्धा त्याला जोडण्यात आलेला आहे. शिवलीलामृतातील 14 अध्याय अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. 15वा अध्याय वाचला काय किंवा न वाचला काय, 14 अध्यायापर्यंत वाचन केल्यास तुमचे पारायण पूर्ण झाले असे समजण्यात येते. पण तरीही 15वा अध्याय त्यामध्ये असल्याकारणाने तो आपण पूर्ण वाचावा. म्हणजेच रविवारी 13, 14 आणि 15 हे दोन्ही अध्याय वाचावे. आता शिवलीलामृतातील पारायण तर आपण करतो, मग उपवास करावा का किंवा कसा करावा, तर याविषयीची माहिती अशी की दिवसभर उपवास करायचा. हा उपवास एकभुक्त उपवास असतो व सायंकाळी जेवण करावे. जेवण सात्विक स्वरूपाचे असावे. मांसाहार या काळामध्ये कधीही घेऊ नये किंवा दिवसभर उपवास करून मांसाहारावर उपवास सोडू नये. या काळामध्ये भांडण, वादविवाद, मद्यपान या गोष्टी टाळाव्या. शिवाय ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन केल्यास तुम्हाला याचे अलग्य लाभ होतील. या काळामध्ये असत्य भाषण चुकूनही करू नये, त्यामुळे पारायणाचे फळ थोडे कमी होते. आता पारायण कुणी करावे, तर हे पारायण स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. महादेवाची भक्ती कुणीही करू शकतो. महादेव हे आपले भोळे सदाशिव आहेत. फक्त महादेव हे आपले पृथ्वीचे कर्ता धर्ता आहे. मग हे महादेवाची सेवा आराधना घरातील आपल्या महादेवाने म्हणजे कर्त्या पुरुषाने केल्यास कर्त्या पुरुषाला याचे अतिशय अतिशय अमूल्य असे फळ मिळते. पारायण कधी करावे आणि कोणत्या वेळी करावे, तर पारायणासाठी सर्वात उत्तम वेळ म्हणजे प्रदोष समय होय. प्रदोष समय म्हणजे सूर्योदयापूर्वी 2 तास व सूर्यास्तानंतर 2 तास तुम्ही पारायण करू शकता. पण तुम्हाला पारायणाला या वेळ पाळता आला नाही तर दिवसभरात जेव्हा केव्हाही तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही पारायण करू शकता. आता पारायणाचे उद्यापन कसे करावे? पारायण पूर्ण झाल्यानंतर आपल्या जवळच्या महादेवाच्या मंदिरात जावे. तेथील मंदिरामध्ये फुलं, बेलपत्र अर्पण करावे. त्या मंदिरामध्ये ब्राह्मण असल्यास त्याचा आदर सत्कार करावा. बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये ब्राह्मण असतात, मग त्याच्या दुसऱ्या गोष्टी स्वीकारत नाही, मग त्यांना पैशाच्या स्वरूपामध्ये तुम्ही देणगी देऊ शकता किंवा त्यांना कपडे घेऊन तुम्ही त्यांचा आदर सत्कार करू शकता किंवा घरच्या घरी एखाद्या जोडप्याला, सुवासिनीला घरी बोलवून त्यांना जेवण देऊन त्यांचा आदर सत्कार तुम्ही करू शकता. आता या पारायणामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत का की ज्या तुम्ही पाळायला हव्या? तर या पारायणाविषयी काही गोष्टी लक्षात घ्यायच्या अशा की पारायणामध्ये कधीही खंड पडू देऊ नये. आज वाचलं आणि मग 2-3 दिवस नाही वाचलं असं करू नये. पारायण करताना अखंड स्वरूपामध्ये करावं. एकदा का पारायणाला सुरुवात केली तर ते पारायण पूर्णत्वास नेल्याशिवाय बंद पडू नये.
पण मधामध्ये स्वैरसूतक लागल्यास तो काय करावे? तर पारायणाला स्वैरसूतक लागल्यास ते पारायण तिथेच थांबवून द्यावे आणि मग हे स्वैरसूतक संपल्यानंतर पुन्हा शुचिर्भूत झाल्यानंतर पुन्हा तोच संकल्प करून आपल्यामध्ये पारायणामध्ये खंड पडला याची महादेवाला क्षमा मागावी आणि पुन्हा पारायणाला सुरुवात करावी आणि आपली सेवा महादेवाच्या चरणी अर्पण करावी. अशा प्रकारे हे पूर्ण नियम जोही कोणी भक्त पाळतो आणि भक्तिभावाने महादेवाची सेवा आराधना करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख संकटांचा नाश होतो. त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख महादेव हरून टाकतात. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.